श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नुकताच मार्गशीर्ष महिना संपलेला आहे आणि पौष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि पौष महिन्यामध्ये केलं जातं ते म्हणजे सूर्यनारायण व्रत, जे पौष महिन्याच्या प्रत्येक रविवारी केलं जातं. आता हे व्रत का करावे, कोणी करावे, कसे करावे, याची पूजा मांडणी कशी करावी, उपवास करायचा का, तसेच या व्रताचे नियम काय आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. पौष महिन्यामध्ये सूर्यदेवांची पूजा केली जाते. ऐश्वर्य, धर्म, कीर्ती, ज्ञान आणि वैराग्य तर यांनी परिपूर्ण असलेल्या सूर्यदेवांचे परब्रह्म स्वरूप मानले जाते. रविवार हा सूर्यदेवांना समर्पित आहे. पौष महिन्यामध्ये शक्यतो कोणतीही शुभकार्यही केली जात नाहीत, परंतु या काळामध्ये सूर्यदेवांच्या उपासनेला अत्यंत महत्त्व आहे. या काळात सूर्यदेवांचा पृथ्वीवरचा जो प्रभाव आहे तर तो कमी असतो, परंतु हा जो महिना आहे तर तो दान आणि उपासनेच्या दृष्टीने खास आहे. त्यामुळेच आपल्याला रोज जर सूर्यदेवांची पूजा करणे शक्य होत नसेल तर पौष महिन्यामध्ये आपण सूर्यदेवांची आवर्जून पूजा करावी. आता आपण हे व्रत का करावे, तर हे व्रत केल्यामुळे आपल्यावरती सूर्यदेव प्रसन्न होतात, सूर्यदेवांचे आपल्याला आशीर्वाद मिळत असतात. त्याचबरोबर आपल्याला संतान सुख मिळावं तर यासाठी सुद्धा हे व्रत जे आहे तर ते महत्त्वाचं मानलं जातं. संतान प्राप्तीसाठी बऱ्याचशा स्त्रिया हे जे व्रत आहे तर ते करत असतात. आता आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करताना तुम्ही थोडंसं गंगाजल पाण्यामध्ये टाकू शकता. लक्षात घ्या की तुम्हाला स्नान हे ब्रह्ममुहूर्तावरती करायचं आहे. तुम्हाला तुमचं सर्व काही हे सूर्योदय होण्यापूर्वी म्हणजे सूर्य उगवण्याच्या अगोदरच आटोपून घ्यायचं आहे, कारण या व्रताचा नियमच असा आहे की तुम्हाला सूर्योदयानंतर केस वगैरे विंचरता येत नाहीत. त्यामुळे आपल्याला सूर्योदयापूर्वीच स्नान करायचं, आपलं सगळं जे आहे ते आटोपायचं, आपलं तयारी करायची, आपले केस वगैरे आहेत तर ते आपल्याला सूर्योदयापूर्वीच विंचरायचे आहेत. कारण ही जी पूजा आहे तर ती आपण सूर्यदेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी करत असतो. तसेच ही पूजा स्त्री करू शकतात, पुरुष करू शकतात, तसेच कुमारिका सुद्धा करू शकतात. सकाळी आपलं सगळं आटोपल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा सूर्य उगवेल तेव्हा उगवत्या सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देण्यासाठी आपल्याला तांब्याच्या तांब्याचाच वापर करायचा आहे. त्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला त्यामध्ये थोड्याशा अक्षता, थोडेसे पांढरे तीळ आणि एक लाल फूल टाकायचं आहे. तुम्ही लाल चंदन सुद्धा यामध्ये टाकू शकता. आणि आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. आणि सूर्याला जेव्हा आपण अर्घ्य देत असतो तर त्यावेळेला हे पाणी आपल्या पायावरती पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
तसेच हे जे पाणी आहे तर ते ओलांडायचे नसते, त्यामुळे तुम्ही सूर्याला अर्घ्य देताना एखाद्या झाडाजवळ देऊ शकता, जेणेकरून ते पाणी झाडावरती पडेल किंवा एखाद्या कुंडीमध्ये पडेल किंवा खाली एखादं तुम्ही भांडंसुद्धा ठेवू शकता किंवा तुम्ही अशा ठिकाणी अर्घ्य द्या की ते पाणी तुम्ही पुन्हा ओलांडणार नाही. आणि अशा प्रकारे सूर्यदेवांना अर्घ्य दिल्यानंतर आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुम्ही तुमची देवपूजा वगैरे आहे तर ती ब्रह्ममुहूर्तावरती सकाळीच सूर्योदय होण्यापूर्वीच आटोपून घ्यायची आहे आणि तुळशी मातेची आपण पूजा करणार आहोत. लक्षात घ्या, रविवार आहे. रविवार असल्यामुळे तुळशीला जल अर्पण केलं जात नाही. तुळशीला वरूनच हळदी कुंकू व्हायचं आहे. तुम्ही चमचाभर दूध हे तुळशीच्या कुंडीमध्ये अर्पण करू शकता. तुळशीच्या खोडाच्या थोडंसं बाजूला चमचाभर दूध ओतलं तरी चालेल, परंतु पाणी मात्र रविवार असल्यामुळे तुळशीला चुकूनही घालायचं नाही. त्यानंतर तुळशीला आपल्याला वरूनच हळदी कुंकू व्हायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे. अशा प्रकारे तुळशीची पूजा केल्यानंतर आपल्याला तुळशीजवळच ही जी सूर्यनारायण व्रताची पूजा आहे तर ती मांडायची आहे. आता यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे साहित्य काय लागणार आहे, तर यासाठी तुम्हाला एक पाट लागेल, हळदी कुंकू लागेल, अक्षता लागतील, गणपती बाप्पांची मूर्ती, मूर्ती नसेल तर सुपारी घ्या, बाळकृष्णांची मूर्ती लागेल, तसेच आरतीचं साहित्य लागेल. त्यासोबतच आपल्याला ऊस, बोरे, हरभऱ्याचे घाटे, गव्हाच्या लोंब्या, भुईमुगाच्या शेंगा, गाजर, घेवडा, पावटा तर अशा वस्तूसुद्धा लागणार आहेत, ज्या वस्तू या सीझनमध्ये अवेलेबल असतात. त्यासोबतच आपण खिचडीचं साहित्यसुद्धा एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. मग त्यामध्ये तांदूळ, मूग डाळ आणि एक वांग घ्यायचं आहे. त्यासोबतच फुले, वस्त्रमाळ आणि नैवेद्य म्हणून तुम्ही गूळ खोबरे घ्या किंवा कोणताही गोडाचा नैवेद्य, तिळाचे पदार्थसुद्धा घेऊ शकता. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता काय करायचं आहे, तुळशीजवळची जी जागा आहे तर ती स्वच्छ करायची आहे आणि या ठिकाणी आपल्याला एक पाट हा ठेवायचा आहे. यानंतर या पाटावरती आपल्याला एका बाजूला सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. थोड्याशा अक्षता ठेवा, त्यावरती दिवा ठेवा. दिव्यामध्ये तेल किंवा तूप तुम्ही घालू शकता आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची वात जी आहे तर ती तुम्हाला चुकूनही दक्षिण दिशेला करायची नाही, एवढी काळजी घ्यायची आहे. तुम्ही उत्तर किंवा पूर्व दिशेला ही वात करू शकता. यानंतर आपल्याला त्या पाटावरती एका बाजूला गणपती बाप्पांची सुद्धा स्थापना करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना आपल्याला स्नान घालायचं आहे आणि त्यांची स्थापना करा. थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती मूर्ती ठेवा किंवा सुपारी ठेवा. हळदी कुंकू, अक्षता, जास्वंदीचं फूल, दुर्वा तर या अर्पण करायच्या आहेत. त्याप्रमाणेच एका बाजूला बाळकृष्णांना सुद्धा स्नान घालून त्यांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. बाळकृष्णांना चंदन अर्पण करायचं आहे, तुळशीची पाने अर्पण करायची आहेत आणि ही तुळशीची पाने आपल्याला आदल्या दिवशी म्हणजे रवि शनिवारीच तोडायची आहेत. अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून झाली. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णांची पूजा करून झाली. आता त्या पाटावरती आपल्याला मध्यभागी सूर्यदेवांचं चित्र काढायचं आहे. आता कथेनुसार म्हणजे या व्रतामध्ये आपण आदित्य रानूबाईची जी कथा वाचतो त्या कथेनुसार पाहायला गेलं तर जे आपण सूर्यदेवांचं चित्र काढणार आहे तर ती सहा वर्तुळे काढावीत असं सांगितलेलं आहे. म्हणजे एक छोटं वर्तुळ काढायचं, त्याभोवती दुसरं, त्याभोवती तिसरं, तर असं आपल्याला सहा गोलाकार वर्तुळे काढायची आणि पहिलं जे आपण वर्तुळ काढलेलं आहे तर त्यालाच आपल्याला सूर्यदेवांचा आकार म्हणजे डोळे, नाक तर असं काढायचं आहे. तर अशा प्रकारे हे सूर्यदेवांचं चित्र काढा किंवा तुम्हाला ज्या प्रकारे सूर्यदेवांचं चित्र येतं तर त्याप्रमाणे काढू शकता. तुमच्याकडे जर तांब्याचा सूर्यदेव वगैरे असतील तर ते जरी तुम्ही ठेवलं तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला या सूर्यदेवांच्या चित्राला हळदी कुंकू फूल अर्पण करायचं आहे, नैवेद्य ठेवायचा आहे. त्यासोबतच एका बाजूला आपल्याला गोपद्म काढायचे आहेत. तुमच्याकडे जर गोपद्माचा साचा असेल तर त्याने आपल्याला गोपद्माची रांगोळी काढायची आहे किंवा तुम्ही चार गोपद्म हे काढू शकता, म्हणजेच गायीची पावले काढायची आहेत. आणि एका बाजूला आपल्याला आदित्य रानूबाई तर हे सुद्धा रांगोळीच्या साहाय्याने रेखाटायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला या संपूर्ण पूजेला हळदी कुंकू आणि फूल हे अर्पण करायचं आहे. म्हणजे आपण जी गोपद्म काढलेले आहेत त्यांना सुद्धा हळदी कुंकू फूल अर्पण करायचं आहे. आदित्य रानूबाईला सुद्धा हळदी कुंकू फूल अर्पण करायचं आहे. या पूजेमध्ये विशेष महत्त्व असतं ते म्हणजे करडईच्या फुलाला. जर तुम्हाला करडईचं फूल मिळालं तर आवर्जून आपल्याला ते या पूजेमध्ये ठेवायचं आहे, कारण पौष रविवार सूर्यनारायणाचं जे व्रत आहे तर या व्रतामध्ये अत्यधिक महत्त्व जर कशाला असेल तर ते आहे करडईच्या फुलाला. कारण या सीझनमध्ये करडईचं फूलसुद्धा सहज अवेलेबल होतं, तुम्हाला ते मिळालं तर या पूजेमध्ये आवर्जून ठेवायचं आहे. आणि यानंतर आपल्याला सूर्यदेवांची जी आरती आहे तर ती म्हणायची आहे. सूर्यदेवांची जी बारा नावे आहेत तर ती म्हणायची आहेत, गायत्री मंत्र म्हणायचा आहे. तसेच आपल्याला या संपूर्ण पूजा मांडणीला कापूर आरतीने ओवाळायचं सुद्धा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या व्रताची पूजा ही सकाळीच लवकरच सूर्योदय झाल्यानंतर लगेचच करायची आहे. आणि या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे आणि सूर्यास्त होण्या अगोदर हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आता या व्रताचे नियम काय आहेत तर ते पाहूया. तर आपल्याला सूर्योदयापूर्वी उठून स्नान करायचं आहे आणि केससुद्धा सूर्योदयापूर्वीच विंचारायचे आहेत, कारण सूर्योदयानंतर केस विंचारता येत नाहीत. हा झाला पहिला नियम. तसंच या दिवशी दिवसभरात काहीही कापू नये, तसेच काहीही कुटू नये. तसेच दिवसभर उपवास करायचा आहे. तुम्हाला या दिवशी मिठाचं सेवन करायचं नाही आणि हा उपवास अगोदर सांगितल्याप्रमाणे सूर्यास्तापूर्वीच आपल्याला सोडायचा आहे. सूर्यास्तानंतर आपल्याला काहीही खायचं नाही, एवढंच नव्हे तर आपल्याला काहीही प्यायचं नाही, अगदी पाणीसुद्धा आपल्याला प्यायचं नाही. आणि हे सगळं जमणार असेल तरच आपल्याला हे व्रत करायचं आहे. दिवसभर तुम्ही फक्त फळेसुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही उपवासाचे पदार्थसुद्धा खाऊ शकता.
हा उपवास सोडण्या अगोदर आपल्याला या व्रताची कहाणी म्हणजेच आदित्य रानूबाईची कहाणी जी आहे तर ती कोणाला तरी ऐकवायची असते, एका तरी व्यक्तीला ती सांगायची असते. त्यामुळे एखाद्या घरातील व्यक्तीला किंवा मुलाला जवळ बसायला सांगून ही कहाणी वाचावी. जर कोणी नसेल तर तुम्ही ही कहाणी देवाला सांगत आहात अशा प्रकारे देवघरासमोर आपल्याला ही कहाणी जी आहे तर ती वाचायची आहे. आणि जर तुम्हाला ही संपूर्ण कहाणी वाचणे शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, उजव्या हातामध्ये पाच तांदूळ घ्यायचे आहेत आणि तुम्हाला म्हणायचं आहे, जाईजुईचा मळा साता समुद्राचं पाणी, अशी रानूबाई शहाणी, ऐका सूर्यदेवा ही पाच शब्दांची कहाणी. तर एवढं जरी म्हटलं तरी चालेल. आणि असं म्हणून हे जे तांदूळ आहेत तर हे आपल्याला या पूजेवरती आपण जी पूजा मांडणी केलेली आहे तर त्यावरती टाकायचे आहे. आणि या पूजेमध्ये जर काही चुकभूल झाली असेल तर आपल्याला सूर्यदेवांना क्षमा प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे ही पूजा मांडायची, अशा प्रकारे आपल्याला हे व्रत करायचं आहे. पौष महिन्यामध्ये आदित्य रानूबाईंचा विवाह सूर्यदेवांशी केला जातो असं म्हटलं जातं. आणि आपण जे नैवेद्य वगैरे ठेवलेलं आहे त्यामध्ये आपण जे खिचडीचं साहित्य ठेवलेलं असतं एका वाटीमध्ये, तर त्या साहित्यांचा वापर करून तुम्ही खिचडी ही उपवास सोडण्यासाठी बनवू शकता किंवा तुम्ही खीरसुद्धा उपवास सोडण्यासाठी बनवू शकता. आणि हाच नैवेद्य आपल्याला पुन्हा या आपण जिथे पूजा मांडणी केलेली आहे तर त्या ठिकाणी दाखवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला सूर्यास्त होण्यापूर्वी हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. तुम्हाला जर पूजा मांडणे काही कारणाने जमणार नसेल तर तुम्ही फक्त सूर्यदेवांची पूजा, उपासना आणि उपवाससुद्धा करू शकता.